नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी शेअर मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. डीमॅट अकाउंटमध्ये एकदा शेअर्स घेतला, त्या शेअर्सकडे डबल वळून बघू नका का आपले शेअर्स वरती गेले का खाली आले. एकदाच घ्या आणि पाच ते दहा वर्षासाठी सोडून द्या, तर बनतो असली पैसा. तुम्हाला वाटते की कंपन्यांचे रिझल्ट खराब आले, की कंपन्यांच्या विषयी काही खराब बातमी आली. कंपन्यांना पण असे काही प्रॉब्लेम आला तर कंपनी पण त्याच्यावरती मात करते आणि पुढे जाते. त्या चक्करमध्ये आपण आपल्या डीमॅट अकाउंटमधले शेअर्स का विकतो? ते विकले नाही पाहिजे. कंपन्यांच्या संग राहिलो पाहिजे. इन्व्हेस्ट केली तर भरोसा पण करा. प्रॉब्लेम प्रत्येक गोष्टीला येत असतो. घाई गडबड करायची नसते, इन्व्हेस्ट करायचे असते आणि लाखो रुपये कमवायचे असते. धन्यवाद.